Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये डेली यूजसाठी सोन्याच्या मिनी मंगळसूत्राचे अतिशय सुंदर ज्या सध्या लेटेस्ट डिझाईन्स आल्या आहेत त्याच डिझाईन्स घेऊन आले आहे. प्रत्येक डिझाईन ही युनिक आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हीही सोन्याचे मंगळसूत्र बनवून घेणार असाल तर या व्हिडिओमधील डिझाईन्स पाहून नक्कीच आयडियाज तुम्हाला येतील. अगदी तुम्ही साडी नेसत असाल, ड्रेस घालत असाल तर कोणत्याही आउटफिटसोबत या डिझाईन्स अतिशय क्लासी आणि मॉडर्न दिसतात. हे असे मंगळसूत्र तुम्ही वेटनुसार बनवून घेऊ शकता. अगदी 5 ग्रॅमपासून 10 ते 12 ग्रॅम इतक्या लाईट वेटमध्ये तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. दिसायलाही क्लासी दिसतात आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. हे असे मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करू शकता. सिंगल लाईन, 2 पदरी आणि 3 पदरी अशा डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र आहेत. अगदी लाईट वेट देखील आहेत आणि थोडे ब्रॉड डिझाईनचे, थोडे हेवी देखील आहेत. अगदी साडीवरही मॉडर्न आणि क्लासी दिसतील आणि ड्रेसवर देखील खूप सुंदर दिसतील. जर तुम्हाला या मंगळसूत्राच्या डिझाईन्स आवडल्या असतील तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कोणतीही डिझाईन मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.